लिटरली ट्रॅफिक पोलीसच्या आणि आम्ही <laughs> मी पायदळ चालत आहे एअरपोर्ट जवळून.
आता वाजून गेलेले आहे साडेसहा आणि मी जस्ट ऑफिसमधनं आलेली आहे. सो मी काही गोष्टी ऑर्डर केलेल्या होत्या, अम, त्या मी मागवलेल्या आहे. ऑफकोर्स काही क्वेश्चन नाही आहे, आहे ते माझा बड्डे आहे. सो ट्वेंटी फोर ऑगस्टला बड्डे आहे. So wish me to happy birthday. Hello, आज माझे दोन पार्सल आलेले आहेत. अं, त्यामध्ये मी दाखवते की काय काय मागवलेलं आहे. एक पार्सल मी ॲमेझॉनकडनं मागवलेलं आहे, जे ॲमेझॉन तुम्हाला उलटं दिसत असेल, आता दाखवू तरी कसं, ॲमेझॉनकडनं मागवलेलं आहे एक पार्सल. त्याच्यामध्ये मी माझ्या व्लॉगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग, जे मला मागच्या व्लॉगमध्ये असं स्वतःला जाणीव झाली होती की त्यामध्ये ते गोष्ट कमी आहे, म्हणून मी माझ्या व्लॉगसाठी हे मागवलेलं आहे, ते पण दाखवते. आणि दुसरी एक पुन्हा बॉक्स आलेला आहे, मोठा बॉक्स आहे हा, ज्याच्यामध्ये खूप सर्व गिफ्ट्स आहेत. अं, खूप आता मी ओपन करून दाखवते. ॲमेझॉनतर्फे मी याच्यासाठी मागवलेले आहे. थांबा, आता ओपन करते. मी ओपन पण नाही केलेलं आहे की काय आ- मागवलं आहे आणि कसं आलेलं आहे, पण नक्कीच चांगलं आलेलं असेल. मी खूप सर्व रिव्ह्यूज बघितले, त्यानंतर कुठे तो घ्यायचं असं ठरवलं. सो आपण ओपन करू याला पहिले फर्स्टली. टॅनटणान, मी मागवलेलं आहे ॲमेझॉन बेसिक्सचं, ॲमेझॉन बेसिक्सचंच मागवलेलं आहे, जे आपल्या व्लॉगसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. अँड हे ओपन झालं, ज्याची सगळ्यात अत्यंत गरज होती, आता पण भासणार आहे. यानंतरचा कंटेंट मी त्याने करणार आहे. त्याच्यामध्ये आहे ॲमेझॉन बेसिक्सचं वायरलेस मायक्रोफोन, हे मागवलेलं आहे. अतिशय रिव्ह्यू पाहिली मी, मला वाटलं, then मी फायनल केलं की नाही हे घ्यायचं आहे म्हणून. त्यानंतर अं, त्याच्यासोबत एक ॲडॅप्टर आलेला आहे, हे पण ॲडॅप्टर आलेलं आहे. हे डायरेक्टली फोनला अटॅच करून आपण मायक्रोफोन ऑन करू शकतो. मी यूज केल्यावर मी सांगेल की खरंच हे व्हॅल्युएबल आहे की नाही आहे, खरंच घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे. So wait. आणि सेकंड गिफ्ट आहे, ढिंग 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 ढिंग, हे गिफ्ट आहे सेकंड. आणि हे मागवलेलं आहे, मी ऑर्डर केलेलं आहे. हे गिफ्ट आहे सगळ्याचा सगळा परफ्यूम सेट, जो मी बेला विटाचा ओ हा मोठा मागवलेला आहे. जस्ट मी याचं वरचं ओपन केलेलं आहे आणि हा बेला विटाचा आहे, जो परफ्यूम सेट आहे. बघा यामध्ये काय काय आलेलं आहे. याच्यामध्ये हा एक परफ्यूम आलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. हा एक मोठा परफ्यूम आलेला आहे. अजून बघते काय काय आलेलं आहे.
हा रॅपिंगमध्ये आलेला आहे आणि चांगलं कडक रॅप आहे याला. बघू आपण काय आलेलं आहे. हा एक अजून पुन्हा बेलाविटाचा हा पण परफ्यूम सेटच असला पाहिजे, ज्याप्रमाणे मी मागवलेला आहे. हा पण बेलाविटाचा परफ्यूम सेट. अजून पुन्हा अच्छा पुन्हा आलेला आहे. हां, हा शॉवर जेल आहे बेलाविटाचं, जो मी मागवलेला आहे सेनोरिटा म्हणून. आणि हे बेलाविटाचं ब्राईटनिंग फेस वॉश आहे. हे छोटंसं आलेलं आहे, कॉम्प्लिमेंटरी आहे का तर माहिती नाही, बेलाविटाने दिलेलं असेल complimentary. Smells I think smells is very good. हा पण छान आहे. आता ह्या पॅकमध्ये कुठले कुठले परफ्यूम आलेले आहे बघू. याच्यामध्ये ओपन करायचं. Yeah, and this is perfume. एक ताईसाठी मागवलेला आहे, एक भाऊजीसाठी मागवलेला आहे. दोन परफ्यूम आलेले आहे. एक डेट वुमनचा मागवलेला आहे बेलाविटाचा अँड एक सी you man मागवलेला आहे बेलाविटाचा. एक भाऊजीसाठी आहे आणि हा ताईसाठी आहे. दोघांसाठी दोन परफ्यूम मागवलेले आहे. हा शॉवर जेल तर of course happy birthday to me म्हणून माझ्यासाठी मागवलेला आहे. आणि हा एक perfume happy birthday to me again माझ्यासाठी मागवलेला आहे. सो हा पण परफ्यूम मागवलेला आहे, म्हणजे डबल परफ्यूम मागवलेला आहे. ठीक आहे, आणि बस संपलं. सो अजून काही गिफ्ट बाकी आहे तर कुठले गिफ्ट येते ते बघू. जे पण मी हे प्रोडक्ट मागवलेले आहे ह्या सर्वांची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते मी माझ्या बायोमध्ये टाकत आहे, तिथे जाऊन नक्की नक्की विजिट करा आणि हा प्रोडक्ट नक्की खरेदी करा. मी हा जो परफ्यूम माझ्या स्वतःसाठी मागवलेला आहे हे मी स्वतः यूज करत आहे आणि it smells very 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 good. So मी जे पण प्रोडक्ट खरेदी केलेले ते सगळ्या माझ्या तुम्हाला बायोमध्ये मिळणार लिंक, सो त्यावर जाऊन तुम्ही प्रोडक्ट चेक करू शकता. ठीक, चला मग भेटूया नेक्स्ट. अजून काय काय गिफ्ट येणार आहे, so stay tune.
Hello, welcome back to the channel. मी सांगितलेलं होतं तुम्हाला की माझं थर्ड गिफ्ट येणार आहे आणि ते मला रिसीव्ह झालेलं आहे. आणि माझं थर्ड गिफ्ट आहे या दिस वन. आणि मी स्वतःसाठी गिफ्ट मागवलेलं आहे माझं थर्ड. बघा काय आलेलं आहे.
मी ऑर्डर केलेलं आहे माझ्या स्वतःसाठी एक मस्तपैकी कॅम्पसचा शूज. एकदम खूप दिवसाचं लिस्टमध्ये पेंडिंग होतं आणि मागवायचं होतं. सो मी हे अमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे आणि माझे सगळे गिफ्ट आता आलेले आहे. आणि आता आम्ही निघणार आहे बर्थडे सेलिब्रेशनसाठी. या जर शूजची तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर ते मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि मी जेव्हा ओपन केला, ॲक्च्युली मी इथे ओपन नाही, ऑलरेडी ओपन करून ठेवलेला होता आणि खरंच खूप कम्फर्टेबल आणि खूपच मस्त शूज आहे हा. सो if तुम्हाला पाहिजे असेल तर गो अँड परचेस. मी तुम्हाला सजेशन करेन की खूप खूप आणि खूपच मस्त शूज आलेला आहे. मी विचार केला होता तसाच आलेला आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आता आम्ही तिथे जाणार आहे आणि बघू काय काय मेनूमध्ये भेटतं आपल्याला. मी मी खूप सर्व ऐकलं आहे जिथे आम्ही सेलिब्रेशन करायला जात आहे की खूप असं मिळतं तसं मिळतं, म्हणजे मराठमोळी थाळी खूपच छान मिळतं. सो आम्ही तिथे जाणार आहे. आता बघू की कशी थाळी मिळतं तर, आणि तुम्हाला दाखवते. Stay tune, bye bye. आणि लिटरली गाडीवर निघालेलो आहे यासाठी की बघू आपण गणपती पण कोणते कोणते पाहायला मिळते. आणि लिटरली गाडीवर निघालेलो आहे, तिघ जण तिघ जण गाडीवर जात आहे. आता जाऊ, बाय बाय. आम्ही फायनली Vishnu Ji Ki Rasoi मध्ये पोहोचून गेलेलो आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रीयन आहे याच्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रीयन दाखवत आहे. मला खूप जणांनी सांगितलं की याची टेस्ट खूप खूप आणि खूप सुंदर आहे. सो आता आम्ही पोहोचून गेलेलो आहे आणि आता टेस्ट करणार आहे. माझ्या ताईने सांगितलं आहे की एक इथला पदार्थ खूपच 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 सुंदर असतो, तर बघू आता. चल आहे. आणि Vishnu Ji Ki Rasoi सर्व इथे खूपच सुंदर गणपतीची गणपतीच्या दिवसात मूर्ती भेटलेली आहे, दिसत आहे. आणि बघ किती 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 फारच सुंदर दिसत आहे. Vishnu Ji Ki Rasoi, Nagpur, near to Bajaj Nagar. आणि खूपच खूपच मस्त दिसत आहे.
जस्ट I enter आणि खूपच एकदम महाराष्ट्रीयन लुक आहे याचा, एकदम भरभराटून फुलं हवेत, महाराष्ट्रीयन लुक येत आहे. आणि इथे सिस्टम काहीतरी वेगळंच आहे, स्वतःची थाळी स्वतः घ्या, जस्ट लाईक अ बफे, आणि स्वतः हे करा. पूर्ण महाराष्ट्रीयन लोक आहे विष्णू पूर्ण, आणि भरभराटून लोक आलेले आहेत तिथे. हो, पूर्ण महाराष्ट्रीयन आहे. बघू आता याची टेस्ट कशी असते. इथे सगळ्यात फेवरेट माझ्या ताईने पण तांदळाचे धिरडे आहेत म्हणतात त्याला, आणि खरंच खूप चांगली टेस्ट आहे, मस्त लागत आहे. आणि असं काही नाही, इथे अनलिमिटेड फूड आहे, घ्या आणि खा, मस्त. इथे आम्ही अतिशय सुंदर धिरडे खाल्लेले आहे. आणि आहेत किती वर्षापासून आहेत तुम्ही इथे?
सतरा वर्ष झाले मी इथेच आहे नागपूर.
सतरा वर्ष झाले आहेत बोलते ते, आणि इथे बनवत आहे. अतिशय सुंदर. मी तर तारीफ ऐकून आली होती, पण खरंच आहेत ते. लिटरली मी ना पूर्णच पूर्ण थाली घेतलेली आहे, पूर्ण, काहीच सोडलेलं नाही त्याच्यामध्ये. किती प्रकारच्या चटण्या आहेत त्यामध्ये आणि किती प्रकारचं. फर्स्ट टाइम एवढं जेवण घेतलं आहे ताटामध्ये, आणि ते पण अनलिमिटेड आहे. खूपच लिटरली खरंच मस्त जेवण आहे. मी ताटामध्ये काय घेऊ आणि काय नाही विचार होता. खूपच मजा. लसूणची चटणी. सो आमचं जेवण झालेलं आहे आणि खूप सारं फोटो सेशन पण झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलंय इथलं सर्व, तर नक्की भेट द्या तुम्ही रसोईमध्ये. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा, आणि खाली कमेंट पण करून जा की तुम्ही इथे आलेले आहेत का. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. Just आम्ही एंटर केलं आहे आणि इथे कच्चा चिवडा मिळतो, जो माझा सगळ्यात फेवरेट आहे इथला. जेव्हा मी माझ्या फ्रेंडसोबत आली होती दोन हजार.